राजकारण विकासमार्गी हवे, ऱ्हासमार्गी नको. समाजवादी प्रबोधिनीच्या साप्ताहिक चर्चासत्रातील मत. इचलकरंजी. राजकारणामधून वैचारिकता, नैतिकता, मूल्यनिष्ठा आणि जबाबदारीची जाणीव दिवसेंदिवस कमी होत चालली आहे. हे आजचे अस्वस्थ वर्तमान आहे. राजकीय व्यवस्था जर पोखरलेली असेल तर त्याचा परिणाम आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक अशी सर्व क्षेत्रे क्षीण होण्यात होत असतो. परिणामी राज्याचा, राष्ट्राचा सर्वांगीण विकासाऐवजी सर्वांगीण ऱ्हासमार्गाने प्रवास सुरू होतो. प्रगतीच्या मार्गावरचा प्रवास सुमारीकरणाकडे वाटचाल करू लागला तर धोरणात बदल करून तो पुन्हा प्रगतीच्या मार्गावर नेता येऊ शकतो. मात्र जर आपला प्रवास सुरू झाला सुमारीकरणाकडून अतिसुमारीकरणाकडे जर आपला प्रवास सुरू झाला तर अधोगती अटळ असते. हे सारे टाळायचे असेल तर सर्वप्रथम राजकीय संस्कृती अधिक प्रगल्भ आणि बळकट करावी लागेल, असे मत समाजवादी प्रबोधिनीच्या साप्ताहिक चर्चेसत्रात व्यक्त करण्यात आले. राजकारणाचा अधोमार्ग या विषयावर हे चर्चासत्र होते. या चर्चासत्रात प्रसाद कुलकर्णी, अशोक केसरकर, दयानंद लिपारे, पांडुरंग पिसे, शकील मुल्ला, नारायण लोटके, मनोहर जोशी यांनी सहभाग घेतला. प्रारंभी ज्येष्ठ नेते सुधाकरराव मनेरे आणि श्यामसुंदर लड्डा यांना आदरांजली वाहण्यात आली. या चर्चासत्रात असे मत असे मत व्यक्त करण्यात आले की राज्यघटनेने जगण्याचा हक्क दिला आहे. जर ते जगणे राज्यकर्त्यांनी सुसह्य कर करावे अशा माफक अपेक्षा सर्वसामान्य जनतेच्या असतात. मात्र त्याच्या पूर्ततेची पुरेशी हमी प्रस्थापित व्यवस्थेत मिळत नाही, हे राजकीय अधोगतीचेच लक्षण आहे. त्यात शक्य तितक्या लवकर बदल होण्याची गरज आहे. त्यासाठी सर्वसामान्य जनतेनेही राजकारणाच्या सशक्तीकरणाचा आग्रह धरला पाहिजे. या चर्चासत्रात विविध उदाहरणांसह या विषयाची सविस्तर चर्चा करण्यात आली.